15 वर्षांची कारकीर्द, अनगिनत फायनली, अनगिनत वेळा घाटाचा राजा, अनगिनत वेळा महाराष्ट्र केसरी, घाटाच्या शर्यतीतील बेताज बादशाह. ज्या बैलामुळं खरं तर पुणे माळवण भागातली घाट शर्यत आज जगभरात फेमस झाली. घाटाची शर्यत म्हटलं की निम्म्याच्या वर पब्लिक हे फक्त त्याचीच बारी बघायला यायचं. इतकं वय होऊन सुद्धा त्याचा करंट आणि पारा काही संपला नव्हता. जेसीबी, ट्रॅक्टर, फोर व्हीलर, 100च्या वर टू व्हीलर्स आणि लाखो रुपयांची रोकड रक्कमही त्यानं शर्यतीच्या जोरावर कमवली होती. आणि बैलगाडा शर्यतीच्या शौकीनांच्या मनावर अधिराज्य गाजवलं असा सुप्रसिद्ध मन्या बैल काल अचानक तुमच्या आमच्यातून देवाघरी गेलाय. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वापगाव या गावात खेड पंचायत समितीचे सभापती राजू जवळेकर आणि त्यांचे छोटे बंधू बाळासाहेब जवळेकर यांची मोठी दावण आहे आणि याच दावणीत हिंदकेसरी मन्या बैल लहानाचा मोठा झाला. जवळेकर कुटुंबियांना परंपरागत बैलगाड्याचा नाद आहे. जवळेकर बंधू हे गेली 30-35 वर्ष झालं या नादात आहेत. सुरुवातीच्या काळात त्यांचे चुलते आजोबा हा नाद जोपासत होते आणि आता सध्याच्या घडीला ते जोपासत आहेत. बाळासाहेब जवळेकरांचा पुण्यात कन्स्ट्रक्शन, सोने चांदी व कपड्यांचा मोठा व्यवसाय आहे. या सगळ्यासोबतच ते आपला परंपरागत चालत आलेला बैलगाड्याचा नाद जोपासतात. ते त्यांच्या दावणीला नेहमी 20 ते 22 बैल सांभाळतात. आता त्यापैकी मन्याबद्दल बोलायचं झाल्यास मंडळी, मन्याला जवळेकर यांनी आदत वयात असताना विकत घेतला. पुलगावात गावस्कर म्हणून व्यक्ती होते, त्यांच्याकडून त्यांनी मन्याला तब्बल 11,75,000 रुपयांना घेतला होता. ज्यावेळी मन्याला विकत घेतला त्यावेळी जवळेकरांना त्यांच्याकडून एवढ्या जास्त अपेक्षा नव्हत्या. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे फक्त 1.5 महिन्यामध्येच मन्या भैरवनाथ हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरला आणि त्यानं या मैदानात ट्रॅक्टरचं बक्षीस जिंकलं. तिथून जी सुरुवात झाली ती मन्यानं मागं वळून पाहिलंच नाही. बघता बघता मन्या घाट शर्यतीचा सेलिब्रिटी झाला. छकडी शर्यतीत कसा लक्ष अगदी तसाच. आता मन्या बैलाच्या शरीरयष्टीबद्दल बोलायचं झालं तर मन्या हा मैसुरी क्रॉस दुगल जातीतला बैल. तो चारी खांदी पळणारा बैल होता. पाठीचा चौक लांब, लांबदार वशीण आणि स्वभावाला अगदी शांत अशी मन्या बैलाची वैशिष्ट्य आहेत. बाळासाहेब नानांच्या म्हणण्यानुसार बैलाला फक्त बोलता येत नव्हतं, नाहीतर त्याला सगळं समजायचं. बारीला नुसतं सावध जरी म्हटलं तरी मन्या कान टवकारायचा. घाटातलं निम्मं अर्ध पब्लिक नुसतं मन्याला बघण्यासाठी यायचं. त्याला एकदा सांगितलं ना की शांत गप्प उभा राहा, तो एकदम शांत उभा राहायचा. माणसाचा त्याला लय लळा. माणसांनी त्याच्याबरोबर टाइम घालवावा असं त्याला नेहमी वाटायचं. पाठीवर गोंजारलं की शांत व्हायचा. बायका पोरं त्याच्यावर त्याचा लय जीव. तो गेला हे जसं घरात कळालं तसं बायका पोरांनी घरातला कर्ता पुरुष गेल्यागत टाहो फोडला.
इतका जीव लावला होता मन्यानं अख्ख्या घरावर. मन्याला खुराकसुद्धा पैलवानागतच असायचा. सकाळी संध्याकाळी 3-3 लिटर दूध, 10-10 अंडी, खपरी पेंड, ओली सुकी पेंड असा सगळा समतोल खुराक असायचा. बाळूनानाकडं मन्याव्यतिरिक्त 20-22 बैलं होती. या सगळ्यात मन्याचा नानांवर लय जीव. मन्यानं जवळेकर नानांच्या दावणीचा हरण्या, कासीम, सर्जा, रायबा आणि त्याचबरोबर इतर गावच्या बंट्या, ओम्या या बैलांसोबत पैरा केलाय. मन्याची कारकीर्द जवळपास 15 वर्षांची. त्यात जवळपास 700 ते 800 फायनली मारल्या असत्याल असा नानांचा अंदाज आहे. त्यानं त्याच्या संपूर्ण कारकिर्दीत जवळपास 100च्या वर two wheelers, 4 four wheelers, JCB, tractor, Bolero गाडी आणि लाखो रुपयांची रोख रकमेची बक्षीस जिंकली. घाटाच्या शर्यतीत मन्या सेलिब्रिटी बैल होता. तसं बघायला गेलं तर मन्या बैल नव्हताच, घाटाच्या शर्यतीची शान होता. भागातल्या शर्यतीत मन्या बैल असला की तिथल्या आसपासच्या गावची माणसं खास त्याला बघायला यायची. त्याची बारी बघून बैलगाडा शर्यतीत सर्वोच्च सुख त्यांना भेटायचं. परदेशात असणारी पोरंसुद्धा खास त्याला बघायला घाटात यायची. त्यामुळं मन्याची फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरातल्या सगळ्या बैलगाडा शर्यतीच्या शौकीनांच्यात फेमस होता. वापगावच्या दावणीलाही रोज त्याला भेटायला मन्याच्या चाहत्यांची गर्दी व्हायची. रोज किमान 50 ते 60 तर लोक त्याला भेटायला यायची. पण आत्ता काल त्याचं निधन झालं. पण मग नेमकं असं काय झालं की त्यामुळं मन्याचं निधन झालं? तर मग बघा, मन्याचे चाहते असणाऱ्या नानांच्या मित्राच्या घरातल्या एका लग्नाला त्यांनी सत्कारासाठी मन्याला घेऊन यायची विनंती केली. त्याप्रमाणे परवा नाना त्याला घेऊन बी गेलं. तवर बैल ठीक होता. फक्त बऱ्याच दिवसापासून त्याच्या एका पायात दुखापतीमुळं जरा त्रस्त होता. त्या संबंधात त्याची डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती. डॉक्टरांनी कित्येक वेळा त्याला चेकसुद्धा केलं होतं. एवढंच काय तर त्याचं रक्त लघवीची टेस्टसुद्धा झाल्या होत्या. सगळे रिपोर्ट नॉर्मल आले होते. बैल ठीक होण्याच्याच मार्गावर होता. पण रात्री 8 नंतर अचानक बैलाची तब्येत डाऊन झाली. नानांनी सांगितलं की रात्री 10 नंतर अचानक त्याला हार्ट अटॅक आल्यासारखंच झालं आणि बैलानं जाग्यातच दावणीत जीव सोडला. नानांच्या अंगातून प्राण गेल्यासारखंच झालं. ज्या मन्यानं नानांचं नाव संबंध महाराष्ट्रभर केलं त्या मन्यानं धड त्याची सेवा करण्याची एक संधी पण नानांना दिली नाही. दुसऱ्या दिवशी संबंध पंचक्रोशीतील 15 ते 20 हजार लोक मन्याच्या अंत्ययात्रेला हजर झाले. घरातला प्रत्येक सदस्य मन्याच्या आठवणीत हुंदकून हुंदकून रडत होता. हे सगळं बघून उपस्थित शर्यत शौकीनांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं.
मन्या त्याचं आयुष्य एक विजेता म्हणूनच जगला. त्यानं कायम मालकावर प्रेम केलं. मालकाच्या शब्दामोहरं तो कधीच गेला नाही. त्यामुळं नानांनी बी त्याचं विधिवत अंत्यसंस्कार केलं. आता आज मन्या काळाच्या पडद्याआड गेला असला तरी त्याच्या 11 सेकंदाच्या बाऱ्या मात्र सगळ्या शर्यतप्रेमींच्या मनात कोरलेल्या आहेत. त्यामुळं आज जरी मन्याचं निधन झालं असलं तरी त्याच्या आठवणी मात्र लवकर मरणार नाहीत हे नक्की. तुमच्या मन्याबद्दल असणाऱ्या आठवणी आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.